shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ एप्रिल, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवार येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ही अमावस्या ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतेच, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, परंतु सोमवती अमावस्येला आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा करायची असते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आहेत ते व्रत करतात आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करत असतात. ही व्रत केल्याने त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं, वैवाहिक जीवनातील अडचणी देखील दूर होतात. तर पहा, अमावस्या म्हटलं की या दिवशी अनेक उपाय सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. हा उपाय केल्याने फक्त एक दिवसामध्ये कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल आणि पुढील पन्नास वर्ष तुम्हाला धनधान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे काहीही कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे ना तो इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मुलांची प्रगती व्हावी किंवा मुलांची एखादी इच्छा पूर्ण व्हावी, मुलांबाबत तुमच्या काही अडचणी असेल आणि त्या दूर व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल, मुलांसंबंधी तुमची काही इच्छा असेल तर ती इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती व्हावी, पतीचं प्रमोशन व्हावं किंवा पतीबद्दल काही अडचणी असेल तर ती इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील दोष, नकारात्मकता ही सुद्धा दूर होते आणि तुम्ही स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. हा उपाय जर तुम्ही अमावस्येला केला तर त्याचा निश्चितच तुम्हाला फळ प्राप्त होतं, कारण अमावस्येच्या दिवशी दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा केल्या जातात. म्हणून आपल्याला हा उपाय इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती सुद्धा होते. उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. यासाठीच आपण हा उपाय करणार आहे. तर पहा, तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. सहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण त्याच वेळेमध्ये आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजा ही करत असतो.
तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी लावता तो सोडून दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि सोबतच एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि थोडेसे गहू आणि तांदूळ तुम्हाला एक एक मूठ तुम्हाला सोबत घ्यायचे आहे. उपाय करण्याच्या अगोदर एक आसन घ्या, आसनावरती बसायचं, देवघरात दिवा लावायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. कारण कोणतीही सेवा आणि उपाय अग्नीच्या साहाय्याने जर केले तर ते निश्चित फळ देऊन जात असतात. यामुळे कधीही कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर सेवा सुरू केली जाते. म्हणून सर्वप्रथम दिवा लावायचा आणि यानंतर त्या उपायाला सुरुवात करायची. आता तुम्हाला काय करायचं, प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं, मुठभर तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचे आणि त्या स्वस्तिकवरती अर्पण करत करत तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची. स्वस्तिक काढल्यानंतर ना स्वस्तिकला हळदी कुंकू आवर्जून लावा आणि त्यावरती मग तुम्हाला मुठभर तुमची इच्छा व्यक्त करत करत तांदूळ अर्पण करायचे. पुन्हा मुठभर गहू घ्यायचे, तुमची इच्छा व्यक्त करत करत तुम्हाला ते प्लेटमध्ये गहू अर्पण करायचे. यानंतर हा दिवा तुम्हाला त्या गव्हावरती ठेवायचा आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये एक रुपयाचा एक नाणं, एक अख्खा लवंग आणि एक अख्खी वेलची तुम्हाला टाकायची आहेत. म्हणजे अखंड वस्तू तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी पण इच्छा पूर्तीसाठी हा उपाय करत आहे तशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, अमावस्येच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती जागृत असते आणि जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. माता लक्ष्मी प्रसन्न होईल, परंतु माता लक्ष्मीला स्थिर करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि दि दिव्यामध्ये आपण जे लवंग आणि वेलची टाकलेली आहेत तर ते माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असतं, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी या दोन वस्तू अत्यंत प्रिय मानल्या जातात. आणि त्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं टाकले आहेत. आपण पैशांना माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणतो, माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं पैशांना. आणि जेव्हा माता लक्ष्मी आणि तिला आकर्षित करणाऱ्या वस्तू जेव्हा एकत्र असतात तेव्हा ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही, त्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करत असते. आणि असा हा दिवा लावायचा आहे. या दिव्याच्या घरातील सर्व सदस्यांनी पाया पडायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
आता हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतरनं उद्याचा जो दिवस असणार आहे म्हणजे मंगळवारच्या दिवसापर्यंत रात्री तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. जर चुकून दिवा विझला, दिव्यातलं तेल संपलं किंवा घरात लहान मुलं असल्यानंतर फुंकर मारतात, दिवा विझवतात, अशा वेळी मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न आणता पुन्हा तुम्हाला दिव्याला माफी मागायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही पहाटे तीन चार वाजेपर्यंत हा दिवा चालू ठेवला ना तरीही चालेल. जेव्हा आपण माता लक्ष्मीला अखंड वस्तू अर्पण करतो किंवा हा अखंड दिवा दिवा तुम्ही जर लावला तर नक्कीच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर न दुसऱ्या दिवशी या दिव्याखालचे गहू आणि तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. गाय नसेल तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. पक्ष्यांनाही खाऊ घालणं शक्य नसेल तर निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये असणारी एक लवंग आणि वेलची जी आहे तर ती तुम्हाला सुद्धा निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. आता एक रुपयाचं नाणं गरजू व्यक्तीला आपण देऊ शकत नाही, अशा वेळी त्यासोबत दहा रुपयाची नोट द्या आणि असे अकरा रुपये तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. जेव्हा तुम्ही गरजू व्यक्तीला हे वस्तू दान करताना तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला खूप पटीने आशीर्वाद देत असते आणि तेच आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. बघा, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला दान देतो तेव्हा ती व्यक्ती आपल्याला काय म्हणत असते, सुखी राहा. तर अशा वेळी बघा तेच आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं दान करायचं आहे. एक रुपया दान केला तरीही चालेल किंवा त्यासोबत तुम्ही दहा रुपये देऊन हे दान केलं तरीही चालेल. आणि जेव्हा हे तांदूळ आणि गहू आपण गाईला खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात आणि जेव्हा गाय ही धान्य खाते तेव्हा देवांची कृपा आपल्यावरती होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्या सोमवती अमावस्येला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.